दिल्लीचा श्वास आता गुदमरलाय, कारण वायू प्रदूषण धोकादायक पातळीवर पोहोचलेलं आहे आणि संसदेत विरोधकांनी हवा प्रदूषणाविरोधात मास्क घालून प्रवेश करत याचा निषेधही व्यक्त केलाय. विरोधक खासदारांनी मास्क लावून संसदेत प्रवेश केला आणि आज वायू प्रदूषणाचा निषेध केला. राष्ट्रीय राजधानी महिन्याच्या सुरुवातीपासूनच विषारी हवेनं त्रस्त आहे आणि आज पार्श्वभूमीवर आज संसदेत विरोधकांनी हवा प्रदूषणाविरोधात मास्क घालून प्रवेश केला. सुशांत पाटील आपले प्रतिनिधी आपल्याला या संदर्भातील अधिकचे अपडेट देतील. सुशांत, दिवाळीनंतरच दिल्लीतली हवा अतिशय विषारी गुणवत्तेत गणली जाते आणि त्याच संदर्भात आता संसदेचं हिवाळी अधिवेशन सुरू झालंय आणि या वायू प्रदूषणावरती काय उपाययोजना केल्या जातात का, ह्याचा निषेध करण्यासाठी काहीच कारवाई केली जात नाहीये. त्यामुळे आता दिल्लीकरांचा श्वास गुदमरलाय आणि ह्याचाच निषेध करण्यासाठी विरोधकांनी आज चक्क मास्क लावून संसदेत प्रवेश केलाय.
दिल्लीची हवा दिवाळीनंतर फारच एकदम प्रदूषित झालेली आहे. रोजच्या दिवसेंदिवस तिची पातळी खूपच वाईट होत चाललेली आहे. मात्र संसदेच्या हिवाळी सत्राच्या तिसऱ्या दिवशी आज विपक्षी खासदारांनी दिल्लीत वायू प्रदूषणाच्या वाढत्या पातळीविरोधात गॅस मास्क घालून संसदेत प्रवेश केला आहे. आंदोलन सरकारकडून प्रदूषणावर तात्काळ कारवाईची मागणी करत आहेत. तसंच काँग्रेससह विपक्षी पक्षांच्या खासदारांनी संसद भवनाबाहेर मास्क लावल्याने आज प्रवेश करताना घोषणाही दिल्यात. त्यात काँग्रेस नेते प्रियंका गांधी वाड्रा यांनी सांगितले की प्रदूषणासह इतर महत्त्वाच्या मुद्द्यांवरही चर्चा होणे गरजेचे आहे. तसंच सोनिया गांधी आणि इतर नेते यावेळी सहभागी होते.
नक्कीच धन्यवाद सुशांत, तुम्ही दिलेल्या सविस्तर अपडेटसाठी.